Hello friends, welcome back to Spirituality by Rakesh Deshpande. Guys, आयुष्य सुंदर आहे आणि आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे. या अनुषंगाने मागच्याच्या मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण मेडिटेशनबद्दल 8 फायदे सांगितलेले होते आणि त्या व्हिडिओमध्येच आपण आपल्या मेडिटेशनच्या कोर्सबद्दल देखील सांगितलेलं होतं आणि या मेडिटेशनच्या कोर्सला आपल्या सबस्क्रायबर्सनी उदंड प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. अनेक जण हा कोर्स जॉईन करतायत. तुम्ही जर का अजून हा कोर्स जॉईन केलेला नसेल आणि जर तुम्हाला सुद्धा meditation शिकून घ्यायची इच्छा असेल, योग्य पद्धतीने meditation कसं करायचं हे जर का तुम्ही जाणून घेऊ इच्छिता तर त्यासाठी आपल्या कोर्सची लिंक या व्हिडिओच्या सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करा, तुम्हाला आपल्या अकॅडमीची पूर्ण माहिती मिळेल. त्याचबरोबर आपल्या कोर्सची देखील सगळी माहिती तिकडे तुम्हाला वाचायला मिळेल. meditation कसं करायचं हे शिकवणारे अनेक कोर्स आज उपलब्ध आहेत, पण ते कोर्स करून देखील अनेकांना मेडिटेशनचा फायदा होत नाही. अनेकांना मनासारखा रिझल्ट meditation कित्येक महिने करून देखील मिळत नाही. यामागचं कारण काय असू शकतं? तर यामागे हे कारण असू शकतं की meditation करताना देखील काही नियम आणि पथ्य पाळायचे असतात आणि तेच नियम, तीच पथ्य आज आपण या मेडिटेशनच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जोपर्यंत आपण मेडिटेशनचे हे नियम नाही फॉलो करत, ही पथ्य नाही फॉलो करत, तोपर्यंत किती का उत्तम पद्धतीने meditation आपण शिकलेले असू त्याचा फायदा नाही होत. मेडिटेशनमध्ये मनासारखे रिझल्ट्स नाही मिळत. आणि त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे टिप्स किंवा ज्या ट्रिक्स सांगणार आहोत किंवा जे नियम सांगणार आहोत ते फॉलो करणं अत्यंत गरजेचं आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेले नियम, या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स किंवा ट्रिक्स तुम्ही स्वतः जर कुठूनही तुम्ही meditation शिकलेले असाल, स्वतःच्या अभ्यासातून जरी तुम्ही meditation शिकलेले असाल तरीसुद्धा या टिप्स किंवा या ट्रिक्स फॉलो केल्यानंतर तुम्हाला मेडिटेशनमध्ये नक्कीच चांगला फायदा होईल. सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आता meditation करताना जे नियम पाळायचे असतात, जी पथ्य पाळायचे असतात, त्याचे 3 सेक्शन करण्यात आलेले आहेत. meditation करत असताना पाळायचे काही नियम, meditation करायच्या आधी करायच्या काही ॲक्टिव्हिटीज आणि दिवसभरामध्ये तुमची दिनचर्या कशी असायला पाहिजे हे सांगणारे नियम. या 3 सेक्शनमध्ये आपले नियम विभागले गेलेले आहेत. आपण वन बाय वन हे सेक्शन जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी पाहूयात की meditation करत असताना पाळायचे काही नियम. ते नियम असे आहेत की गाईज, अनेक जण मेडिटेशनची वेळ एकच ठेवत नाहीत. ठीक आहे, मी असं नाही म्हणत आहे की meditation करायला अगदी तुम्ही पहाटे 5 वाजताच उठून meditation करायला हवं. अनेकांना ते जमत नाही. दिवसभरात तुम्ही कधीही कुठल्याही वेळेला meditation केलं तरी चालतं, पण नियम हा आहे, अट अशी आहे की रोज एकच वेळ असायला हवी.
ठीक आहे, अनेक घरामध्ये हाऊसवाईफ्स असतात ज्यांना पहाटे उठून meditation करणं जमत नाही. त्या पहाटे उठतात, पण पहाटे उठल्यापासून त्यांच्या कामांना सुरुवात होत असते, त्यामुळे त्यांचं 10-11 वाजेपर्यंत सगळं आवरून होतं आणि मग ते 11 वाजता 10 वाजता वगैरे त्या meditation करतात, काहीच हरकत नाही. पण जर एक दिवस 10 वाजता meditation केलं तर रोज 10 वाजता meditation करणं गरजेचं आहे. आज मी सकाळी 11 वाजता meditation केलं, उद्या संध्याकाळी 5 वाजता केलं आणि मग त्यानंतर पहाटे उठून meditation केलं, असं चालणार नाही. जर का तुम्हाला आज सकाळी 11 वाजता meditation करायचं असेल तर करा, पण रोज सकाळी 11 वाजता meditation करा. तुम्हाला जर का संध्याकाळी 7 वाजता ऑफिसमधून घरी आल्यानंतर meditation करणं जमत असेल, ठीक आहे, तुम्ही रोज मग संध्याकाळी 7 वाजताच meditation करणं गरजेचं आहे. मेडिटेशनची वेळ ही एकच असायला हवी, हा अत्यंत महत्त्वाचा नियम आहे. त्याचबरोबर याच्यासारखाच अजून एक महत्त्वाचा नियम म्हणजे मेडिटेशनची जागा देखील एकच असायला हवी. तुम्ही तुमच्या घरामध्ये मेडिटेशनला कुठेही बसू शकता, तुम्ही meditation करायला घराच्या बाहेर देखील जाऊन बसू शकता, एखाद्या बागेत जाऊन बसणं, एखाद्या मैदानामध्ये जाऊन बसणं जर तुम्हाला कम्फर्टेबल असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता, पण ती जागासुद्धा रोज एक असायला हवी. इवन आपण आपल्या घरात सुद्धा आपल्या खोलीत जर का मेडिटेशनला बसणार असू तर ते करताना सुद्धा आज एका भिंतीला पाठ लावून बसतोय आणि उद्या वेगळ्या भिंतीला पाठ लावून बसतोय असं करून चालणार नाही. तुम्हाला एकच जागा फिक्स करणं गरजेचं आहे, तेव्हा तुम्हाला मेडिटेशनचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर मेडिटेशनचा याच्यानंतरचा नियम हा आहे की meditation हे जेवण झाल्यावर किंवा काहीही खाल्ल्यावर करायचं नसतं. meditation हे काहीही जेवायच्या किंवा खायच्या आधी करायचं असतं. ठीक आहे, अनेकांना रात्री झोपायच्या आधी meditation करायची इच्छा असते, meditation करायची सवय असते, त्यांना पण मी हे सांगू इच्छितो की तुम्हाला रात्री झोपायच्या आधी जर का meditation करायचं असेल तर तसं करायला काहीच हरकत नाही, पण मग रात्रीच्या जेवणानंतर ते meditation याच्यामध्ये 2 तासाचं अंतर झालेलं असायला हवं. काहीही खाल्ल्यावर किंवा जेवण झाल्यानंतर इमिजिएटली जर तुम्ही मेडिटेशनला जाऊन बसला तर तुम्हाला त्यामध्ये झोप येऊ शकते. ठीक आहे, आणि त्यामुळे काहीही खायच्या आधी meditation करायचं असतं, काहीही खाल्ल्यानंतर पुढचे 2 तास meditation करायचं नाही, हा नियम आहे. ठीक आहे, त्याचबरोबर मेडिटेशनला बसायच्या आधी पोट साफ असायला हवं, हा देखील महत्त्वाचा नियम आहे. अनेक जण सकाळी उठल्या उठल्या meditation स्टार्ट करतात, जे चुकीचं आहे. सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा दात घासणं आणि पोट साफ करणं गरजेचं असतं. यामागचं कारण असं आहे की meditation हे श्वासाशी संबंधित असतं आणि त्यामुळे आपण जर का पोट साफ न करताच meditation स्टार्ट केलं तर आपल्याला meditation चालू असताना मध्येच निसर्गाची हाक येऊ शकते. ठीक आहे, याचा जर का अनुभवच घ्यायचा असेल तर एक ट्रिक करता येईल आपल्याला. सकाळी उठल्यानंतर पोट साफ न करता pranayama करा. म्हणजे काय करायचं तर anuloma viloma करायचं. पोट साफ नसताना जेव्हा आपण anuloma viloma करतो तेव्हा 2 किंवा 3 आवर्तनामध्येच आपल्याला निसर्गाची हाक ऐकू येण्याची शक्यता असते. तुम्ही हे करून देखील पाहू शकता, तेव्हा तुमच्या लक्षामध्ये येईल ज्या ॲक्टिव्हिटीजमध्ये श्वास इन्व्हॉल्व असतो त्या ॲक्टिव्हिटीज करायच्या आधी पोट साफ असणं अत्यंत गरजेचं असतं.
मेडिटेशनबद्दल अत्यंत कॉमनली विचारला जाणारा प्रश्न म्हणजे meditation किती वेळ करायचं किंवा किती वेळा करायचं? तर त्याचं उत्तर असं आहे की meditation कंपल्सरी दिवसात दोनदा करायचं असतं, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा, किंवा तुमच्या वेळेनुसार कधीही, पण meditation दिवसात दोनदा करायचं असतं आणि दोन्ही वेळेला 20-20 मिनटं meditation करणं गरजेचं असतं. 20 मिनटं सकाळी आणि 20 मिनटं संध्याकाळी एवढं meditation करणं बंधनकारक आहे. काही जण 5 मिनटं meditation करतात, 10 मिनटं meditation करतात. गाईज, 5 मिनटं किंवा 10 मिनटं meditation करून ऑनेस्टली काहीही होत नाही. तुम्हाला कंपल्सरी एका बैठकीमध्ये 20 मिनटं meditation करता यायलाच हवं. 20 मिनटं शरीराची अजिबात हालचाल न करता एके ठिकाणी बसून राहणं खूप गरजेचं आहे. अनेक जण मेडिटेशनमध्ये भरपूर हालचाल देखील करत असतात. कधी त्यांचं नाकच खासतं, कधी त्यांच्या पाठीलाच खाज सुटते, कधी मानेवर केसच हुळहुळतात, या गोष्टी होतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या शरीराला आपण अजिबात हालचाल न करता बसायची सवय लावलेली नाही. तसंच आपल्या मनाला देखील अजिबात हालचाल न करता बसायची सवय नसल्यामुळे आपलं मन आपल्याशी या ट्रिक्स खेळत असतं. येते लक्षात? आणि त्यामुळे आपण जेव्हा अजिबात हालचाल न करता स्थिर बसण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपलं मन या ट्रिक्स खेळायला सुरुवात करतं की आपल्याला असं वाटतं की माझ्या पाठीला खाज सुटतीये, माझ्या मानेवर केस हुळहुळत आहेत, मला असं असं करायची इच्छा होतीये. असं करून, असे भ्रम किंवा असे भास निर्माण करून आपलं मन आपल्याला हलायला भाग पाडतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की हे सगळे भास आहेत, हे सगळे भ्रम आहेत. तुमच्या पाठीला खाज सुटत नाहीये ना तुमच्या मानेवर केस हुळहुळत आहेत. त्यामुळे स्वतःच्या मनाला मेडिटेशनला बसताना हे सांगायला हवं की काही झालं तरी पुढची 20 मिनटं मी अजिबात शरीराची हालचाल करणार नाही. भूकंप आला तरी चालेल, मी आज हलणार नाही जोपर्यंत 20 मिनिटाचं माझं meditation पूर्ण होत नाही. एवढं जरी केलं तरीसुद्धा मेडिटेशनचा खूप फायदा होतो. तुम्ही आतमध्ये कुठलं meditation करताय, श्वासावर लक्ष केंद्रित करताय की आज्ञाचक्रावर लक्ष केंद्रित करताय की हार्टबीट्सवर करताय की अनाहत नादावर करताय, हा नंतरचा प्रश्न. तुम्ही हे काहीही नाही केलं आणि नुसतं शरीराची अजिबात हालचाल न करता 20 मिनिटं बसून राहिलात तरीसुद्धा तुम्हाला मिळणारे मेडिटेशनचे फायदे दुपटीने वाढतील. ओके, सो आत्ता आपण meditation करताना काय नियम फॉलो करणं गरजेचं आहे ते जाणून घेतलं. त्याचा एक क्विक रिकॅप घेऊयात. सगळ्यात पहिल्यांदा मेडिटेशनची वेळ एकच असायला हवी, मेडिटेशनची जागा एकच असायला हवी, meditation जेवायच्या आधी करायचं असतं, नंतर नाही. meditation करायच्या आधी आपलं पोट साफ असायला हवं आणि meditation करताना शरीराची अजिबात हालचाल होता कामा नये. आता पाहूयात meditation करायच्या आधी जर कुठल्या ॲक्टिव्हिटीज केल्या तर ते आपल्याला मेडिटेशनमध्ये कसं लाभदायक ठरतं ते.
गाईज, meditation ही श्वासाशी संबंधित असलेली गोष्ट असल्यामुळे मेडिटेशनच्या आधी 5 ते 10 मिनटं आपण कुठलीही श्वास इन्व्हॉल्व असलेली ॲक्टिव्हिटी जर केली तर आपल्याला त्याचा मेडिटेशनमध्ये फायदा होतो. ठीक आहे. आता श्वास इन्व्हॉल्व असलेली ॲक्टिव्हिटी म्हणजे कुठली? कुठलीही असू शकते. तुम्ही मेडिटेशनच्या आधी 10 मिनटं एखादा खेळ खेळू शकता, व्यायाम करू शकता. त्यामध्ये काय काय येतं तर खेळ खेळू शकता म्हणजे अगदी कुठल्या तरी मोठ्या मैदानातच जायला पाहिजे असं नाही. तुम्ही बिल्डिंगमध्ये खाली जाऊन एक 15 ते 20 मिनटं बॅडमिंटन जरी खेळलात तरी त्याच्यामुळे दम लागतो, त्याच्यामध्ये श्वास इन्व्हॉल्व असतो. ठीक आहे. त्याचबरोबर मेडिटेशनच्या आधी आपण व्यायाम देखील करू शकतो. व्यायाम म्हणजे काय, तर मी खाली वॉकला जाऊ शकतो, मी रनिंग करू शकतो. बाहेर नसेल जायचं, घरी करायचं असेल तर मेडिटेशनच्या आधी 5 ते 10 मिनटं मी दोरीवरच्या उड्या देखील मारू शकतो. ठीक आहे. पण अगदीच जर एखाद्याला व्यायाम पण नसेल करायचा आणि कुठला खेळ पण नसेल खेळायचा तर ती व्यक्ती घरामध्ये pranayama करू शकते. ठीक आहे. मेडिटेशनच्या आधी जर तुम्ही 10 मिनिटं pranayama केलं तर त्याचा देखील मेडिटेशनमध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट मिळतो. पण कुठलं pranayama करायचं याला देखील महत्त्व आहे, कारण कुठल्याही प्राणायामाच्यामुळे तुमचं मन मेडिटेशनमध्ये लवकर शांत होणार नाही आहे. कारण काही pranayama असे असतात ज्याच्यामुळे उलट मन खवळतं. मग मेडिटेशनच्या आधी कुठलं pranayama करायचं, तर मेडिटेशनच्या आधी करायचं ते anuloma viloma pranayama. ठीक आहे. मेडिटेशनच्या आधी अनुलोम विलोमची 12 आवर्तनं जरी केली तरी त्याचा मेडिटेशनमध्ये पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळतो. मेडिटेशनमध्ये मन शांत व्हायला, मन केंद्रित व्हायला, लक्ष केंद्रित व्हायला मेडिटेशनच्या आधी जर anuloma viloma केलं असेल तर त्याचा जास्त फायदा होतो. आधी आपण पाहिलं की meditation करत असताना कुठले नियम फॉलो करायचे असतात. आत्ता आपण पाहिलं की मेडिटेशनच्या आधी श्वास इन्व्हॉल्व असलेली कुठलीही ॲक्टिव्हिटी केली तर मेडिटेशनमध्ये लक्ष केंद्रित व्हायला जास्त मदत होते. ठीक आहे. आता आपण पाहणार आहोत की meditation करणाऱ्या व्यक्तीची दिनचर्या कशी असायला हवी. गाईज, एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा की meditation हा 1 our act नाही आहे. मी रोज सकाळी 1 तास meditation करतो आणि संध्याकाळी 1 तास meditation करतो, विषय संपला, उरलेल्या 22 तासांचा आणि मेडिटेशनचा काहीही संबंध नाही, असं होऊ शकत नाही. meditation ही लाईफस्टाईल आहे, हे कायमस्वरूपी लक्षात ठेवा. तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी मेडिटेशनमध्ये जर का चांगले रिझल्ट हवे असतील तर त्यासाठी तुमची दिनचर्या काय आहे, तुम्ही दिवसभर काय करताय याचा खूप मोठा परिणाम तुमच्या मेडिटेशनवर होत असतो. ठीक आहे. आणि त्यामुळे तुम्हाला जर का मेडिटेशनमध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट्स हवे असतील तर कंपल्सरी तुमची पूर्ण दिनचर्या, तुमचा पूर्ण दिनक्रम त्यानुसार डिझाईन केलेला असायला हवा. नाही तर मेडिटेशनमध्ये चांगले रिझल्ट मिळतील, मेडिटेशनमध्ये लक्ष केंद्रित होईल, मन शांत होईल अशी अपेक्षा करायची नाही. मग फक्त मी meditation करतो असं लोकांना सांगण्यासाठी मी meditation करतो असा त्याचा अर्थ होतो.
ओके, आता मेडिटेशनला युजफुल ठरणाऱ्या दिनचर्येमध्ये सगळ्यात जर का पहिला नंबर कशाचा येत असेल तर तो म्हणजे झोपेचा नंबर येतो. काहीच अनेकांची ही तक्रार असते की मेडिटेशनमध्ये झोप येते. यामागचं मुख्य आणि एकमेव कारण असं आहे की तुमची झोप पूर्ण होत नाही आहे. मानवी शरीराला दिवसात 24 तासात कमीत कमी 7 ते 8 तास झोप गरजेची असते. जोपर्यंत तुमचं 7 ते 8 तास झोप पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला मेडिटेशनमध्ये झोप लागत राहणार आहे. ठीक आहे, मेडिटेशनला बसल्यानंतर डोळे बंद केले की ही लोकं पेंगायला सुरुवात करतात, हे होणार आहे कारण तुमची झोपच पूर्ण होत नाही आहे. आणि झोप पूर्ण होणं म्हणजे 7 ते 8 तास झोपणं, याचा अर्थ असा नाही की कुठल्याही वेळेला 7 ते 8 तास झोपलं तरी चालतं. म्हणजे उद्या जर का तुमच्यापैकी असं कोणी असेल जे येऊन मला म्हणले की सर मी रात्री 2 वाजता झोपतो आणि सकाळी 10 वाजता उठतो, तर अशी 8 तासाची झोप चालेल का? मी म्हणेन नाही चालणार, नको करू meditation, तुझ्याच्याने meditation होणार नाही आहे. ठीक आहे, झोपेची वेळ ठरलेली असायला हवी. रात्री 10 वाजता झोपा, सकाळी 6 वाजता उठा, हे जास्त लवकर पण नाही आणि जास्त उशिरा पण नाही आहे. ठीक आहे, रात्री 10ला झोपा, सकाळी 6 वाजता उठा, ही 8 तासाची झोप सगळ्यांसाठी गरजेची आहे. जोपर्यंत आपण आपली झोप व्यवस्थित करत नाही तोपर्यंत आपल्याला meditation करता येणार नाही आणि तोपर्यंत मेडिटेशनचे फायदे देखील मिळणार नाहीत. अनेक जणांची अशी तक्रार असते की नाही मग आम्हाला घरी यायलाच उशीर होतो, मग घरी आल्यानंतर आम्ही जेवतो, त्यानंतर मग फॅमिली टाईम असतो, मग रात्री झोपायला आम्हाला 12 वाजतात. ते चालणार नाही. ते कसं वर्क करायचं ते तुमच्या हातामध्ये आहे. पण जर तुम्हाला meditation करायचं असेल आणि मेडिटेशनचे रिझल्ट्स हवे असतील तर रात्री 10 वाजता झोपणं गरजेचं आहे. That's it my lord. यानंतर मेडिटेशनला युजफुल असणाऱ्या लाईफस्टाईलमध्ये, दिनचर्येमध्ये जर कुठली अत्यंत महत्त्वाची गोष्ट येते तर ती गोष्ट म्हणजे मॉरल्स, नैतिकता. गाईज, जी व्यक्ती मॉरली स्ट्रॉंग आहे त्या व्यक्तीचं meditation खूप छान होतं. ठीक आहे, जी व्यक्ती नैतिकतेने आयुष्य जगतीये, नैतिकतेने वागतीये, त्या व्यक्तीचं meditation खूप छान होतं. तुम्हाला जर का meditation छान करायचं असेल तर तुम्हाला नैतिकतेने वागलंच पाहिजे. ही अजिबात अतिशयोक्ती नाही आहे. योगामध्ये जे अष्टांग योग आहेत त्यामध्ये देखील पहिल्या 2 पायऱ्या यम आणि नियम आहेत, त्यामध्ये देखील हेच सांगितलेलं आहे की तुम्ही नैतिकतेने वागलंच पाहिजे, तुमच्याकडे अजून ऑप्शन नाही आहे. चोरी न करणं, खोटं न बोलणं, हिंसा न करणं, अहिंसेने वागणं, ठीक आहे, लोकांची फसवणूक न करणं, या अशा अनेक गोष्टी आहेत. नैतिकतेने वागणं, चारित्र्याने वागणं, ठीक आहे, चारित्र्य संपन्न असणं, कोणाची फसवणूक न करणं, असे अनेक मॉरल्स आहेत जे आपण फॉलो करणं गरजेचं असतं.
अनेकांचे मॉरल्स वेगळे वेगळे देखील असू शकतात. तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर एकनिष्ठ असणं, तुम्ही कामाच्या ठिकाणी इमाने इतबारे काम करणं, तुम्ही करप्शन न करणं, भ्रष्टाचार न करणं, असे अनेक मॉरल्स असतात की जे आपण फॉलो करणं गरजेचं असतो. जी व्यक्ती सगळ्यात जास्त मॉरल्स फॉलो करत असेल त्या व्यक्तीचं meditation खूप छान होतं. आपल्यामध्ये असे अनेक जण असतात की ज्यांचा ॲटिट्यूड असा असतो की नाही, मला काही नाही फरक पडत, मी असं मस्त खोटं बोलतो, मी असं समोरच्याला फसवतो, समोरच्याला कळत पण नाही. पण गाईज, आपण जेव्हा दिवसभरामध्ये अनैतिकतेने वागतो तेव्हा बॅक ऑफ the mind त्या गोष्टी राहतात आणि त्याच्यामुळे आपलं मन अस्वस्थ होतं, जे आपल्याला कळत पण नाही की आपलं मन अस्वस्थ झालेलं आहे. आणि म्हणून अष्टांग योगमध्ये सुद्धा सुरुवातीला यम नियममध्ये या गोष्टी सांगितलेल्या आहेत की तुम्ही नैतिकतेने वागलंच पाहिजे जर तुम्हाला मेडिटेशनमध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट्स हवे असतील. तुमचं जर मन अस्वस्थ असेल तर मेडिटेशनमध्ये सुद्धा तुमचं मन अस्वस्थच राहणार आहे. ठीक आहे, तुम्ही मॉरली वागला नाही तर तुम्हाला मेडिटेशनमध्ये सुद्धा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळणार नाही आहे, पॉझिटिव्ह रिझल्ट मिळणार नाही आहेत. आणि मॉरल्स म्हणजे फक्त अशीच मॉरल्स असतात असे नाही, तर मॉरल्स अनेक असतात, अनेक बारीक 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 मॉरल्स देखील असतात. म्हणजे कुठली कुठली, तर पगार झाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा मी माझी सगळी बिलं चुकती करणं गरजेचं आहे की मी माझ्या फॅमिलीबरोबर कुठेतरी एन्जॉय करायला जायला हवं? नाही. जर का माझी सॅलरी आज झालेली आहे तर सगळ्यात पहिल्यांदा मी माझी सगळी बिलं भरणं गरजेचं आहे. त्यानंतर माझ्याकडे किती पैसे उरत आहेत यावर अवलंबून आहे की मी माझ्या फॅमिलीला घेऊन कुठे बाहेर एन्जॉय करायला जायचं की जायचं नाही, किंवा घरात कुठली तरी वस्तू घ्यायची की घ्यायची नाही. ठीक आहे, हे सुद्धा एखाद्या व्यक्तीचं मॉरल असू शकतं की नाही, माझी सॅलरी झाल्यानंतर मी सगळ्यात पहिल्यांदा माझी सगळी बिलं चुकती करतो, हे देखील एखाद्याचं मॉरल असू शकतं, बरोबर. हे नैतिकतेने वागणं आहे, राईट. सो जेव्हा एखादी व्यक्ती खूप स्ट्रॉंगली मॉरल्स फॉलो करत असते तेव्हा त्या व्यक्तीचं meditation खूप छान होतं. तुम्ही जितकी जास्त मॉरल्स तुमच्या लाईफमध्ये फॉलो कराल तितकं छान तुम्हाला मेडिटेशनमध्ये रिझल्ट मिळणार आहेत. आता यानंतर मेडिटेशनला युजफुल असणाऱ्या लाईफस्टाईलमध्ये कशाचा नंबर येतो, तर तो म्हणजे तुम्ही काय कंटेंट कन्झ्युम करताय हे खूप महत्त्वाचं आहे. गाईज, आपण मोबाईलवर व्हिडिओज पाहतो, रील पाहतो, ज्यामध्ये चूक काही नाही आहे. मी देखील मोबाईलवर व्हिडिओज पाहतो, चूक काही नाही आहे. पण तुम्ही कुठल्या प्रकारचे व्हिडिओ पाहताय, तुम्ही काय रील्स पाहताय, कुठेतरी ॲक्सिडेंट झाला आहे त्याचे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यामध्ये इंटरेस्ट आहे, कोणीतरी कुठेतरी मारामारी करतंय हे पाहण्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे, किंवा स्टँडअप कॉमेडीच्या नावाखाली कोणीतरी फक्त शिवीगाळच करतंय आणि त्यावर आपण हसतोय, अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट आहे. जेव्हा आपण अशा प्रकारचा कंटेंट कन्झ्युम करत असतो त्याच्यामुळे आपलं मन अस्वस्थ होत असतं.
त्याचबरोबर आपण टेलिव्हिजनच्या माध्यमातून देखील काय कंटेंट कन्झ्युम करतोय ते पाहणं खूप गरजेचं आहे. अनेक जणांच्याकडे सकाळी 9 वाजल्यापासून फक्त न्यूज चॅनल लावून ठेवलेले असतात. अनेकांना ही सवय असते, 9 वाजले की ABP माझा स्टार्ट करतात. कुठला काय न्यूज चॅनल असे ना, पण सकाळी उठल्या उठल्या न्यूज पाहणं, रात्री झोपायच्या आधी न्यूज पाहणं हे अत्यंत हानिकारक आहे. मानसिकदृष्ट्या हे अत्यंत हानिकारक आहे, त्याच्यामुळे मन अस्वस्थ होतं. त्याचबरोबर आपण कुठल्या लोकांच्या संगतीमध्ये आहोत हे देखील खूप मॅटर करतं. आपण ज्या लोकांच्या संगतीमध्ये आहोत ती लोकं कुठल्या प्रकारचा कंटेंट शेअर करतायत. अरे आज मी एक ॲक्सिडेंट पाहिला, असा ॲक्सिडेंट झाला होता, अशा गोष्टी शेअर करणाऱ्या लोकांमध्ये आहोत का की जे फक्त अशाच काहीतरी गोष्टी शेअर करतायत, की आपण अशा लोकांमध्ये आहोत की जे सारखं राजकारणाबद्दलच डिस्कशन करतायत. ठीक आहे, कुठल्याही माध्यमातून असो आपण काय कंटेंट कन्झ्युम करतोय हे खूप महत्त्वाचं आहे. मोबाईलच्या माध्यमातून असो, टेलिव्हिजनच्या माध्यमातून असो, आजूबाजूच्या लोकांच्या माध्यमातून असो, वाचनाच्या माध्यमातून असो, व्हॉट्सअपच्या माध्यमातून असो, आपण काय कंटेंट कन्झ्युम करतोय यावर अवलंबून आहे की आपल्या मनाची अवस्था कशी असेल. या अशा प्रकारच्या कंटेंटमुळे आपलं मन अस्वस्थ होतं आणि अशा मनाला मेडिटेशनमध्ये कॉन्सन्ट्रेट करणं किंवा मन विचाररहित करणं खूप अवघड होऊन बसतं. आणि त्यामुळे कुठला कंटेंट कन्झ्युम करायचा हे कॉन्शियसली डिसाईड करणं खूप गरजेचं आहे. आता यानंतर मेडिटेशनमध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपण सगळ्यांनी फॉलो करणं गरजेचं आहे. ती गोष्ट म्हणजे ज्या गोष्टींमुळे आपलं मन अस्वस्थ होतं त्या गोष्टींपासून स्वतःला लांब ठेवणे. आणि यामध्ये महत्त्वाचं करून 3 गोष्टींचा समावेश होतो: व्यक्ती, स्थळ आणि सवयी. आपल्या आजूबाजूला अशा काही व्यक्ती असू शकतात की ज्या व्यक्तींच्यामुळे आपलं मन अस्वस्थ होतं. ठीक आहे, जेव्हा एखादी अस्वस्थ व्यक्ती आपल्या आजूबाजूला असते तेव्हा त्या अस्वस्थ व्यक्तीमुळे आपण देखील अस्वस्थ होतो. ठीक आहे, आपण देखील इथून अशांत होतो. त्यामुळे आपण आपल्या आजूबाजूला कुठल्या लोकांची निवड करतोय हे पाहणं खूप गरजेचं असतं. जेव्हा आपल्या आजूबाजूला अशी लोकं असतात की जी सारखी भांडणं कटकटी करत असतात किंवा सारखं नकारात्मकच बोलत असतात, आयुष्याच्या बाबतीमध्ये अत्यंत उदासीन असतात, आयुष्याला विटलेले असतात, तेव्हा अशा लोकांच्यापासून आपण स्वतःला कटाक्षाने लांब ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, ही लोकं दरवेळेला कायम त्यांचं बरोबर आणि आपलं चूक अशीच या लोकांची मानसिकता असते. या लोकांना दरवेळेला त्यांचा मुद्दा पटवून देण्यामध्ये इंटरेस्ट असतो, समोरच्यांनी आपलं ऐकलंच पाहिजे अशा सवयी या लोकांना असतात. ठीक आहे, अशा लोकांच्या सानिध्यामध्ये जर आपण राहिलो तर आपलं मन देखील अशांत होतं, आपलं मन देखील अस्वस्थ होतं आणि अशा लोकांपासून आपण लांब राहणं गरजेचं आहे. कदाचित कदाचित अशी लोकं आपल्या घरात देखील असू शकतात, त्यावर देखील आपण मार्ग काढायला हवा. अशा लोकांपासून जेवढं जमेल तेवढं लांब राहणं आपल्यासाठी गरजेचं आहे, जर आपलं मन अशांत किंवा अस्वस्थ होऊ नये अशी इच्छा असेल तर. जेव्हा आपल्या आजूबाजूला अशी लोकं खूप जास्त काळासाठी असतात तेव्हा अशा लोकांच्यामुळे आपण देखील अस्वस्थ होतो आणि मग मेडिटेशनमध्ये आपलं लक्ष केंद्रित होत नाही. मेडिटेशनमध्ये त्याच सगळ्या गोष्टी आपल्या मनामध्ये चालू असतात मग, ठीक आहे. आणि जर meditation छान व्हायचं असेल तर अशा लोकांपासून आपण कटाक्षाने लांब राहायला हवं. त्यानंतर स्थळं. काही स्थळं अशी असतात ज्या स्थळांच्या बाबतीमध्ये आपल्या जुन्या आठवणी जोडलेल्या असतात, बरोबर. मग त्या स्थळाच्या आजूबाजूला गेलं की त्या आठवणी आठवतात की कसं आम्ही या बागेमध्ये यायचो, कसं आम्ही हातामध्ये हात घालून इकडे बराच वेळ घालवायचो, पण काही कारणामुळे ते आमचं वर्क होऊ शकलं नाही. आता काय माहिती तो कुठे असेल, आता काय माहिती ती कुठे असेल, असे विचार मग आपल्या मनामध्ये यायला लागतात. भूतकाळामध्ये जायला लागतो, अस्वस्थ व्हायला लागतो, कारण त्या विशिष्ट स्थळाशी आपल्या विशिष्ट आठवणी जोडल्या गेलेल्या आहेत ज्या नकारात्मक आहेत, बरोबर. आठवणी सकारात्मक असतात पण त्याच्यामुळे निर्माण होणारं फिलिंग हे नकारात्मक असतं. त्यामुळे अशी अनेक स्थळं असू शकतात ज्या स्थळांच्या बरोबर आपल्या अशा आठवणी जोडल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळे आपण अस्वस्थ होतोय. अशा स्थळांच्यापासून देखील आपण लांब राहायला हवं. आणि सगळ्यात शेवटी आपल्या स्वतःच्या सवयी अशा असतात ज्या सवयींमुळे आपलं मन अस्वस्थ किंवा अशांत होऊ शकतं. अशा सवयी म्हणजे कुठल्या सवयी, तर ज्या सवयी मगाशी मी इतरांच्या सांगितल्या त्याच सवयी आपल्याला देखील असू शकतात. स्वतःचा मुद्दा पटवून देण्याचा प्रयत्न करणं, सारखे वादविवाद करणं, ठीक आहे, सारखं समोरच्याला कॉर्नर करणं, या सवयींच्यामुळे आपलं मन अशांत होऊ शकतं. आणि आपलं मन अशांत करणारी अत्यंत मोठी गोष्ट म्हणजे वायफळ बडबड करणं, अनावश्यक बडबड करणं. अनेकांना ही सवय असते आणि त्यामुळे मन अशांत होतं. गाईज, जेवढं कमी बोलता येईल तेवढं कमी बोला. आणि याच कारणामुळे अनेकांना माहिती असेल की अध्यात्मामध्ये मौन पाळणं याला खूप महत्त्व आहे, राईट. मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण विपश्यनेबद्दल देखील जाणून घेतलं. त्यामध्ये आपण हे सांगितलं होतं की तिथे सुद्धा 10 दिवस आपल्याला मौन पाळायला लावतात, कारण तुम्ही जितकं जास्त मौन पाळाल किंवा जितकं कमी बोलाल तितकं तुमचं meditation छान होणार आहे, ठीक आहे. सो आपल्या स्वतःच्या सुद्धा काही अशा सवयी असतात ज्या सवयींच्यामुळे त्याचा परिणाम आपल्या मेडिटेशनवर होतो आणि आपलं meditation छान होत नाही. सो जर तुम्हाला तुमचं meditation छान व्हावं अशी इच्छा असेल तर आपल्यातल्या या नकारात्मक सवयी दूर करणं गरजेचं आहे. आपल्या चुका आपण मान्य करायला हव्यात. माझंच कसं बरोबर आणि समोरचाच कसा त्यावेळेला चुकला होता हे सारखं सिद्ध करून द्यायची आवश्यकता नाही आहे. कुठलीही आर्ग्युमेंट, कुठलाही वादविवाद आपणच जिंकायला हवा हा हट्ट धरता कामा नाही आहे. जेव्हा आपण हे सगळे म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले सगळे नियम जेव्हा आपण फॉलो करू किंवा यापैकी जास्तीत जास्त नियम जेव्हा आपण फॉलो करू तेव्हा आपलं meditation छान होणार आहे.
येते लक्षात? आणि जर meditation छान व्हावं अशी इच्छा असेल तर हे सगळे नियम फॉलो करायला पाहिजे. मेडिटेशनला बसल्यानंतर डोळे बंद करायचे, पाठ ताठ ठेवायची, मांडी घालायची, हाताची जर का काही मुद्रा वगैरे करायची असेल तर तुम्ही करू शकता. आणि मग आतमध्ये काय करायचं असतं, कशावर लक्ष केंद्रित करायचं, कसं करायचं, कसं विचारांना दूर सारायचं की विचारांना दूर सारायचं नाही, मन विचाररहित कसं करायचं वगैरे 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 गोष्टी शिकवणारे कोर्सेस अनेक आहेत. ठीक आहे, अनेक meditation कोर्सेसमध्ये तुम्हाला meditation कसं करायचं हे शिकवतात, पण मेडिटेशनमध्ये जे करायचं असतं ते किती लोकांना साध्य करता येतं, राईट? मग ते का साध्य करता येत नाही, त्यासाठी काही नियम फॉलो करणं गरजेचं असतं. ते नियम हे सगळे आहेत. जेव्हा आपण हे सगळे नियम फॉलो करतो तेव्हा आपलं meditation मस्त होतं आणि आपलं meditation जेवढं छान होईल तेवढं आपलं आयुष्य सुंदर होतं, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि आयुष्य ऑलरेडी सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे. आणि त्या meditation बरोबरच हे सगळे नियम देखील पाळणं गरजेचं आहे, तेव्हा आपलं meditation छान होणार आहे. थोडक्यात आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं हे सगळं जर एका वाक्यामध्ये सांगायचं असेल किंवा आजच्या व्हिडिओचा गोषवारा जर का सांगायचा असेल तर तो असाच सांगता येईल की meditation ही लाईफस्टाईल आहे. meditation हा 1 our act नाही. मी रोज सकाळी 1 तास meditation करतो आणि संध्याकाळी 1 तास meditation करतो म्हणजे माझं meditation झालं, मेडिटेशनचा संबंध संपला, बाकीचे 22 तास मी काही करता कामा नाही, असं अजिबात नाही आहे. meditation ही लाईफस्टाईल आहे. तुम्ही दिवसभर काय करताय यावर अवलंबून आहे संध्याकाळचं meditation कसं होणार आहे, संध्याकाळचं meditation कसं करताय यावर अवलंबून आहे की रात्रीची झोप कशी होणार आहे, रात्रीची झोप कशी होते यावर अवलंबून आहे सकाळचं meditation कसं होतं आहे आणि त्यावर अवलंबून आहे आपला दिवस कसा जातो आहे. ही सगळी सायकल आहे. ठीक आहे, त्यामुळे एकच लक्षात ठेवा की meditation ही लाईफस्टाईल आहे, तो 1 our act नाही. सो गाईज, हा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला meditation कसं करायचं हे जाणून घ्यायचं असेल, योग्य पद्धतीने meditation कसं करतात हे जर का शिकायचं असेल तर आपला मेडिटेशनचा कोर्स आहे, ज्यामध्ये मी स्वतः लाईव्ह येऊन तुम्हाला 7 दिवस रोज 1 तास meditation कसं करायचं ते शिकवत असतो, थिअरॉटिकलीसुद्धा आणि प्रॅक्टिकलीसुद्धा. ठीक आहे, त्यामुळे जर तुम्हाला हा कोर्स जॉईन करायचा असेल तर आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, लिंकवर क्लिक करा, तुम्हाला आपल्या अकॅडमीची आणि कोर्सची सगळी माहिती तिकडे वाचायला मिळेल. ती माहिती वाचा आणि जर कोर्स करावा असा वाटला तर ॲडमिशन घ्या, तिथे आपली भेट होईलच. त्याचबरोबर तुमच्या जर काही शंका असतील, तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या शंकांचं निरसन करण्याचा, तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. सो हा होता आजचा व्हिडिओ. आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करत राहणं गरजेचं आहे. Rakesh Deshpande signing off.